रामकृष्ण हरी माऊली. आज आहे आषाढी एकादशी. आपण तिला देवशयनी एकादशी असेही म्हणतो. त्यामुळे मी तुम्हाला एक अभंग म्हणून दाखवणार आहे. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले जनाबाई काढावे झाडून, आले पैठणचे नाथ संसार सोडून. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई टाकावा सडा, माऊलीने घेतला राऊळाचा वेढा. देव बोले जनाबाई टाकावा सडा, माऊलीने घेतला राऊळाचा वेढा. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील अंघोळी. देव बोले जनाबाई काढावी रांगोळी, चंद्रभागेमध्ये संत करतील अंघोळी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. एका जनार्दनी अशी जनाबाई, दास तुकड्या लोळे चरणावरी. एका जनार्दनी अशी जनाबाई, दास तुकड्या लोळे चरणावरी. देव बोले रुक्मिणीला उठा लवकरी, आज आहे एकादशी पंढरीची वारी. आज आहे एकादशी पंढरीची वारी. धन्यवाद.